डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत भगवान गौतम बुद्धाचा
विजय असो. विजय असो.
जय भीम, जय भीम, जय भीम.
दक्षिण korea राष्ट्रामध्ये कोरियन कल्चरनुसार बुद्धांचा जन्मदिन हा पंधरा मे रोजी साजरा होतो. भारत देशासाठी गौरवाची बाब म्हणजे त्या मंगलदिनी दक्षिण korea राष्ट्राची राजधानी सेऊल प्रांतातील एंगप्यॉंग येथील बुद्धविहारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिला पुतळा बसविण्यात आला असून पुतळा उभारणीसाठी स्थानिक भारतीय बौद्ध आणि दक्षिण korea राष्ट्रातील बौद्ध समुदायाच्या एकत्रित प्रयत्नांनी हा पुतळा उभारला जाणार आहे. या ठिकाणी साडेतीन हजार स्क्वेअर फूट जमीन दान करण्याचं ठरवण्यात आलं असून त्या ठिकाणी पहिले भारतीय बौद्ध विहार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र उभारलं जाणार आहे. भारतातून सामाजिक कार्यकर्ता नितीन साळवे यांच्या नेतृत्वात काही प्रतिनिधींनी दक्षिण korea येथील या उपक्रमात सहभाग घेतला होता.
माझ्यासोबत नालंदा फाउंडेशन बीडचे प्राध्यापक pradip rode सर आहेत आणि अ, त्यांच्या टीमने दक्षिण कोरियामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा त्या ठिकाणी अ, बसविला, काय होते त्या ठिकाणचे त्यांचे अनुभव आणि अ, हा पुतळा बसवण्यासाठी अ, कोणत्या कोणत्या टीमने त्यांना सहकार्य केलं अथवा कशा पद्धतीने हे नियोजन करण्यात आलं होतं, आपण त्यांच्याशी थेट अ, चर्चा करणार आहोत आणि अ, त्या ठिकाणच्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल आपण?
जय भीम सर. गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो हे कोरियन भंतेजीच्या संपर्कात आहेत आणि त्याचबरोबर लंडन स्कूल ऑफ बिझनेसचे आयुष्मान नितीन साळवे सर हे दक्षिण korea, जापान, थायलंड या राष्ट्राच्या सातत्याने संपर्कात आहेत. भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कोरियन भंतेजी दोन ते तीन वेळेस आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर आदरणीय भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांचा संपर्क झाला. बाबासाहेबांचं ग्रंथाचं वाचन कोरियन भंतेजीने केलं आणि त्यांना असं वाटलं की या ठिकाणी बाबासाहेबाचा पुतळा उभारणं गरजेचं आहे, म्हणून आदरणीय भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो, आयुष्यमान नितीन साळवे सर आणि आम्ही भारतातील एक दहा बारा जणांचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी गेलो आणि तो माझ्या जीवनातील अत्यंत आनंदाचा क्षण आहे. बाबासाहेबांचे विचार जगाच्या पातळीवरती या ठिकाणी सगळे समूहाचे लोक स्वीकार करत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून दक्षिण कोरियातील भंतेजी, त्या त्या ठिकाणीतील उद्योजक यांनी एकत्रित येऊन फक्त पुतळाच बसवला नाही तर त्या ठिकाणी साडेतीन हजार स्क्वेअर फूटची जागा विहारासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटरसाठी त्यांनी दिलेली आहे.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च ट्रेनिंग सेंटर आपण ज्या ठिकाणी उभारणार आहोत, या उभारणीमध्ये अ, दक्षिण korea सपोर्ट करणार आहे की अ, तिथली टीम का भारतातली लोक त्या ठिकाणी हा, अ, ही बसवणार आहेत?
या ठिकाणी दक्षिण कोरियातील भंतेजीने आपल्यासाठी फक्त जागा दिलेली आहे आणि भारतातील तमाम बुद्धिजीवी लोकांना, उद्योजकाला माझं या निमित्तानं तुमच्या चॅनलच्या माध्यमानं एक आव्हान असेल की आपल्या सगळ्यांच्या आर्थिक मदतीवर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब रिसर्च सेंटर उभा राहत आहे. फक्त पुतळा उभा राहणं हे आमच्यासाठी महत्त्वाचं नाही, तर बाबासाहेबांचे जे विचार आहेत हे विचार जागतिक पातळीवर तर गेलेले आहेतच, पण कोरियन लोकांमध्ये सुद्धा धम्माचे आणि बाबासाहेबांचे विचार रुजवण्यासाठी आपण सर्वजणांनी प्रयत्नशील राहावं.
ज्यांच्याशी आता आपण बातचीत केली ते होते नालंदा फाउंडेशन बीडचे अध्यक्ष प्राध्यापक pradip rode. कॅमेरामन रितेश पोळसह मी Sunil Dongare, Times T V Beed.